कसमादे परिसर विकास मंडळ संचालित डॉक्टर दौसो आहेर अनुदानित आश्रमशाळा विठेवाडी देवळा येथील विद्यार्थ्यांचे शालेय तालुकास्तरीय खो खो वयगट चौदा वर्षाखालील मुलींच्या गटातून प्रथम क्रमांक पटकावलाय. जिल्हास्तरीय स्पर्धांसाठी निवड करण्यात आली. यावेळी माध्यमिक मुख्याध्यापिका ज्योत्स्ना सूर्यवंशी, प्राथमिक मुख्याध्यापिका पुष्पा देवरे, क्रीडा शिक्षक योगेश अहिरे व यशवंत चौरे, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींचे मार्गदर्शन लाभले. कसमादे परिसर विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल आहेर, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर पोपट पगार, चिटणीस कृष्णा बच्छाव, खजिनदार रमेश शिरसाट, सदस्य प्रशांत आहेर, विलास निकम, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.